निष्ठा शिवछत्रपतींचा सेवक तेजोमय रुद्र महाराष्ट्र.
प्रेक्षकांनो, आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. यावेळी आपल्यासोबत आहे अर्चनाताई मुरुमकर. आपण वरुड मोर्शी मतदारसंघातून भारतीय जनता पा- पार्टीतर्फे आपण एक संभावित उमेदवार आहात. आमच्या चॅनलमध्ये ताई आपलं स्वागत आहे. ताई, आम्ही आपल्याकडनं जाणून घेऊ कशा प्रकारचे निवडणुकीची तयारी सुरू आहे, काय विकासचे मुद्दे घेऊन जनतेसमोर जात आहे त्याबद्दल सांगा.
नमस्कार, मी अर्चना निळकंठ मुरुमकर, माजी सभापती जिल्हा परिषद, कृषी उत्पन्न बाजार समिती वरुड यांची संचालिका आहे. भाजप ग्रामीण जिल्हा उपाध्यक्ष आहे. आता सर्व वारे वाहत आहे दोन हजार चोवीसचे विधानसभा निवडणुकीचे. त्या याच्यामध्ये मुद्दा ह्याच राहणार आहे विकासाचा, कारण आमचा जो भाग आहे हा संत्र्याचा पट्टा आहे. त्याच्यासाठी इथं चांगला मोठा प्रकल्प प्रोसेस संत्रा प्रोसेस प्रकल्प पाहिजे की ज्याच्यामुळे आमच्या शेतकऱ्याचे जे हाल बेहाल होतात, संत्रा त्यांचा खाली पडलेला गळलेला हे आपण दिल्लीपर्यंत चांगल्या याच्यात पाठवू शकत नाही. त्याच्यासाठी आम्हाला संत्रा प्रकल्प लागेल, त्याच्यासाठी मी प्रयत्न करेल. आणि प्रोसेस युनिट पण लागेल की जो गळलेला संत्रा आहे त्याच्यापासून ज्यूस बनेल, प्र त्याच्यापासून पल्प बनेल आणि आमच्या शेतकऱ्यांना पैशाची वाढ होईल.
बरेचसे विकास कार्य झालेले नाही. वर्तमान जे विद्यमान आमचे आमदार आहेत त्यांच्या कुठेतरी लोकांमध्ये एक रोष आहे की विकास कामं रखडलेले आहे, सत्ता प्रकल्प आलेला नाही, तर आपण त्यावर काय भाष्य कराल?
हा, बरोबर आहे. आता पाच पाच वर्ष पूर्ण होत आलेले आमदार आमदारांचे, पण असे काही विकास कामं दिसून राहिले नाही. जे मोठा भाग आमच्या इथे संत्रा प्रकल्पाचा आहे, ते आमचे शेतकरी आहे हवालदिल झालेले आहे, त्यांचं त्यांच्यासाठी काही योजना आणलेल्या नाही आहे. युवकांना युवकांच्या हाताला रोजगार नाही आहे. आणि इतका सारा म्हणते का खूप म्हणते की खूप पैसा टाकला खूप पैसा टाकला, पण आम्हाला कुठंच विकास कामं दिसून राहिलेले नाही आहे. आणि तसेच जो महिलांसाठी श्रावणबाळ आहे योजना आहे, संजय गांधी योजना आहे, मी गावागावात फिरत आहे, पण मला असं दिसून आलं का ज्या महिला माझ्या साठ वर्षाच्या नंतरच्या महिला माझ्या जवळ आल्या महिला आणि म्हटलं की मॅडम म्हणे आमचे पैसे अजूनही आले नाही, सहा सहा महिन्याचे पैसे अटकले आहे म्हणे. आता तुम्ही सांगा की आज ज्या गोरगरीब महिला आहे आमच्या, त्यांच्या जवळ आपण जे श्रावणबाळाचे पैसे देतो त्यांना अति आवश्यक आहे आणि तेच कामं आमच्या मतदारसंघामध्ये झालेले नाही.
महायुतीतर्फे जे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे त्याला जनतेतर्फे उत्तम प्रतिसाद मिळत आहे. म्हटलं महिलांच्या सक्षमीकरणासाठी ही चांगली योजना आहे, तर कशा प्रकारची आपली त्याबद्दल तयारी, कशा प्रकारची शिबिरे सुरू आहे त्याबद्दल सांगा.
मी गावागावामध्ये मिटिंग घेत आहे महिलांची आणि महिलांना सन्मानपत्र वाटत आहे. ज्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी, ज्या सरकारने हे लाडली बहीण योजना सुरू केली, माझ्यापर्यंत ज्या महिला आल्या त्या महिलांनी मला सांगितलं म्हणे रोजगारा सर्वांसाठी योजना होती म्हणे, पण आमच्या ज्या महिला होत्या म्हणे, ज्या मजुरा मजूर मजुरीसाठी जात होत्या म्हणे, त्यांच्यासाठी हे योजना आमच्या कोणतीच योजना होती म्हणे, पण हे जे पंधराशे रुपये आपण देऊन राहिलो महिलांना अति आवश्यक झाले, कारण त्यांच्या दवासाठी, त्यांच्या छोट्या छोट्या ज्या समस्या होत्या त्याच्यासाठी हे पंधराशे रुपये अति आवश्यक झाले आणि आमच्या महिला इतक्या खुश आहे का मी शब्दातही सांगू शकत नाही.
वरुड मोर्शी हा भारतीय जनता पार्टीच्या बालेकिल्ला राहिलेला आहे. यापूर्वी बोंडे साहेबांनी अनेक विकास कामं केलेले आहे. विकास पुरुष म्हणून यांची त्यांची ओळख आहे इथे. मला सांगा, त्यांच्या नेतृत्व नेतृत्वात कशा प्रकारचे विकास तुम्ही करणार आणि तुम्हाला त्यांचा लाभ कसा मिळणार त्याबद्दल सांगा.
डॉक्टर अनिलजी बोंडे साहेब, खासदार साहेब, त्यांचा आशीर्वाद आमच्या महिलांवर सदैव आहे आणि दोन हजार नऊ पासून सतत मोर्शी मतदारसंघाचा विकास करत आहे आणि त्यांनी शेतकऱ्यासाठी काम केलं, पांधन रस्ते असो, नाला खोलीकरण असो, त्यांना माहित आहे का ह्या मतदारसंघामध्ये कशा प्रकारे काम केले पाहिजे आणि जसे जसे ते आम्हाला सांगेल जसे आमच्यासाठी मुख्यमंत्री तेच आहे, आमच्यासाठी खासदारी तेच आहे, आमच्यासाठी आमदारी तेच आहे आणि त्याचे प्रयत्न असते का अंत्योदय आखरी माणसापर्यंत कसं पोहोचायचं आणि त्याचे त्यांचा विकास करा कसा करायचा आणि त्यांचं मार्गदर्शन मला सतत लाभत असते आणि त्याचनुसार मी काम करत असते.
सतत आपले जनसंपर्क कार्य सुरू आहे, कार्यक्रमाचा सपाटा आपण लावलेला आहे, भेटीगाठी सुरू आहे, व्यक्तीच भेटी सुरू आहे. तर मला सांगा, इथे जे मतदार बंधू आहे ज्यापर्यंत तुम्ही आता पोहोचलेले नाही, आणखी त्यांना बरीचशी आशा आशा आहे की आपली ताई पुढे आमदार झाली पाहिजे, तर त्यांच्यासाठी असे जे मतदार बंधू आहेत त्यांना आपला काय सजेशन आहे?
आता महत्वाचं म्हणजे मी जवळपास पंधरा वीस बैठका घेतलेल्या आहेत, त्याच्यामध्ये हे जाणून येते का ते आमदाराबद्दल खूप निगेटिव्ह आहे, कारण त्यांनी एक गरीबाच्या पोराला निवडून दिलं पण तोच स्वतः श्रीमंत झाला, पण गरीबापर्यंत त्यांनी कोणतीच योजना पोहोचवली नाही आणि पोहोचू दिलेली नाही. म्हणून इतका आक्रोश आहे. मी इतकं इतकी निगेटिव्हपणा कधीच पाहिली नाही. का कुठेही गेलं तर म्हणते त्या आमदारांना आमच्यासाठी काहीच नाही केलं म्हणते, आमच्या हृदयाला त्यांनी हे दिला म्हणते, हृदयात वार केला म्हणते त्यांनी. आम्ही पाच पाच रुपये पाच पाच रुपये जमा करून ते पोटोड्यातून तांदळातून गव्हातून पैसे काढून दिले म्हणते याच्या इलेक्शनसाठी, पण यांना आमच्या पाठीत वार केला म्हणते, आमच्या प्रेमाचा यांनी काहीच मान ठेवलेला नाही.
प्रेक्षकांनो, हे होते अर्चना मुरुमकर. आपण भारतीय जनता पार्टीतर्फे संभावित उमेदवार आहात वरुड मोर्शी मतदारसंघातून आणि आपण जे महिलांचे सशक्तीकरणासाठी आपलं जे विजन आहे ते तुम्ही पूर्ण ते साकार करणार आणि आपण आपला वेळ आमच्या चॅनलला दिला त्याबद्दल आपला धन्यवाद.
धन्यवाद.